मंडळी नमस्कार. कदाचित तुम्ही थंबनेल वाचल्यानंतर थोडंसं तुम्हाला विचित्र वाटलं असेल, मात्र ही घटना खरी आहे आणि नेमकंच दोन दिवसापूर्वीची आहे आणि गुजरातमधली आहे. मंडळी, आपल्या भारतीय परंपरेमध्ये गुरु शिष्याचं नातं हे अत्यंत पवित्र मानलं जातं आणि त्याच्यामध्ये शिक्षकाचं आणि स्टुडंटचं नातं हे तर जे आहे ते जीवनात आपल्याला कसं घडायचं हे सगळं शिक्षक शिकवत असतात. मात्र मंडळी, गुजरात येथील एका आईवडिलांनी आपल्या मुलाला शाळेच्या व्यतिरिक्तही वेगळे क्लासेस असावे म्हणून एका तेवीस वर्षीय शिक्षिकेला जे आहे ते ते घरी बोलवायचे आणि आपल्या मुलाला शिक्षकाला जे आहे ते ट्युशन द्यायला लावायचे. मात्र मंडळी, याच वेळेमध्ये शिक्षक तेवीस वर्षीय मुलीची नजर ह्या तेरा वर्षीय मुलावर जे आहे ते म्हणजे त्यांच्या स्टुडंटवर पडलेली होती. तेव्हापासून त्यांना जे आहे तो तो मुलगा आकर्षित करत होता. तर मंडळी, झाला असं की ट्युशनच्या बहाण्याने त्यांची हळूहळू ओळख झाली आणि तेरा वर्षाच्या आपल्या स्टुडंटसोबत तेवीस वर्षीय शिक्षिका ही त्याला घेऊन पळून गेली. पळून गेल्यानंतर जे आहे ते घरच्यांनी त्यांचा तपास सुरू केला. मात्र जे आहे ते जवळजवळ दोन ते तीन महिने ते चार महिने जवळजवळ यांचा तपासच लागला नाही. आणि जेव्हा पोलिसांनी जे आहे ते वारंवार चार पाच टीम घेऊन जे आहे ते यांना तपासायला जे आहे ते सुरुवात केली, तेव्हा जे आहे ते लक्षात आलं की हे काही दिवस दिल्लीमध्ये होते, काही दिवस गु- गुजरातमध्ये जे आहे ते सुरतमध्ये होते. बऱ्याच दिवस बहुतांशी ठिकाणी हॉटेलमध्ये सुद्धा त्यांना स्पॉट केला गेलं. जे आहे ते छोटा मावस भाऊ आहे या नात्याने ते हॉटेलमध्ये सुद्धा राहत होते. आणि त्याच्यानंतर जे आहे ते जवळजवळ चार महिन्यांनी पोलिसांना त्यांना जे आहे ते पकडण्यामध्ये यश आलं. झालं असं की सुरतला येण्यासाठी जेव्हा ते प्रवास रेल्वेमधून करत होते तेव्हा रेल्वे कर्मचाऱ्यांनी पोलिसांची ती बातमी ऐकून त्यांना ते कळवलं की अशा अशा नावाचे दोन व्यक्ती ज्यांना तुम्ही शोधताय हे आज रेल्वेने इथून इथे प्रवास करणार आहेत. तर मंडळी, जेव्हा पोलिसांनी या दोघांना पकडलं काही महिन्यानंतर तेव्हा एक खळबळजनक बातमी समोर आली. ती तेवीस वर्षीय शिक्षिका म्हणत होते की या तेरा वर्षाच्या मुलाचा जवळजवळ पाच महिन्याचा मुलगा जे आहे ते माझ्या पोटात आहे. म्हणजे ती शिक्षिका खरंच जवळजवळ पाच महिन्याची प्रेग्नेंट राहिलेली होती आणि तो मुलगा जो आहे तो त्याच तेरा वर्षीय स्टुडंटचा आहे ज्याला ती शिकवायला येत होती आणि ज्याला ती घेऊन पळालेली होती. मात्र मंडळी, पोलीस हे ऐकून पोलिसांना विश्वास बसला नाही. मात्र जेव्हा काही चाचण्या केल्या गेल्या तेव्हा हे खरंच जे आहे ते सिद्ध झालं की तो मुलगा खरंच त्या तेरा वर्षीय स्टुडंटचाच होता. म्हणजे दोघांमध्ये संबंध झाले आणि त्याच्यातून ती शिक्षिका जी आहे ती गर्भवती राहिलेली होती. मंडळी, जेव्हा हाच प्रश्न आम्ही ए आयला विचारला की असं खरंच घडू शकतं का, तर ए आयने सुद्धा याचं उत्तर पॉझिटिव्हच दिलं की खरंच तेरा वर्षीय मुलगा जो आहे तो संबंध करून प्रेग्नेंट जे आहे ते राहू शकते मुलगी. याच प्रश्नाचं उत्तर गुगलने सुद्धा योग्य पद्धतीने दिलेलं आहे. त्यामुळे ही घटना खरी आहे हेच मान्य करावं लागणार आहे. बाकी तुम्हाला याच्याविषयी काय वाटतं याच्याबद्दल कमेंटमध्ये नक्कीच.